देव तारी त्याला कोण मारी या म्हणीची प्रचिती पुन्हा एकदा आली आहे. कुर्ल्यात एका 13 वर्षीय मुलगी थेट 14व्या मजल्यावरून खाली कोसळली, परंतु तिच्या हाताला किरकोळ दुखापत वगळता कोणतीही मोठी इजा झाली नाही आणि तिचा जीव वाचलाय. सकीरा इस्माईल शेख, वय 13 असं या मुलीचे नाव असून ती तिच्या कुटुंबासह कुर्ला नेहरू नगर येथील मिडास भूमी हार्मनी या 17 मजली इमारतीमध्ये 14व्या मजल्यावर राहते. 14 डिसेंबरला सकीरा हिचा वाढदिवस होता. वाढदिवसाला आलेल्या भेटवस्तू घेऊन सकीरा ही घराच्या खिडकीजवळ खेळत होती. अचानक खिडकीतून सकीराचा तोल गेला आणि 14व्या मजल्यावरून खाली कोसळली. मात्र कोसळत असताना झाडाच्या फांद्या आणि इमारतीखालील शेडच्या पत्र्याला धडकत ती खाली कोसळली. मुलगी इमारतीखाली पडल्याचे कळताच संपूर्ण कुटुंबाच्या काळजात धस्त झाले. ते इमारतीच्या खाली धावले, मात्र त्यांना तिथले दृश्य पाहून आश्चर्याचा धक्का बसला. सकीराला हाताला थोडीफार दुखापत झाली होती, मात्र सुरक्षित असल्याचं दिसून आलं. तिला सायन येथील टिळक रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. तिच्यावर उपचार करण्यात आले. त्यानंतर तिला पूर्णपणे सुरक्षित असल्यानंतर डॉक्टरांनी घरी जाण्यास सांगितले.